आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अल्पवयीन मुलीचा विनयभंग, सोनाळा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावात सकाळी अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याची धक्कादायक घटना वीस मार्च रोजी रात्री एक वाजताच्या सुमारास घडली आहे. प्राप्त माहितीनुसार पीडित अल्पवयीन मुलगी कुटुंबासह घराचे वर स्लॅबवर झोपलेली होती. अल्पवयीन मुलगी झोपलेली असताना एका चाळीस वर्षीय नराधमाने तिच्या स्लॅबवर चढून तिला वाईट उद्देशाने कवट्यात धरून तिच्यासोबत अश्लील कृत्य करून त्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला. विनोद सोनोने वय चाळीस वर्ष असे आरोपीचे नाव आहे. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून सोनाळा पोलिसात अपराध क्र अडुसष्ट छेद दोन हजार पंचवीस कलम चौऱ्याहत्तर पंचाहत्तर भा न्या स सहकलम आठ बारा बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक खोने हे करत आहेत.